मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
युवा नेते भूषणभाऊ लोंढे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक श्री प्रकाशजी लोंढे यांचे चिरंजीव व पी.एल. ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे यांचा वाढदिवस विविध समाज उपयोगी कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्ताने त्रिरश्मी बौद्ध लेणी येथे धम्मसंस्कार विधी तसेच बोधिवृक्षाचे दर्शन घेण्यात आले. त्यानंतर विठ्ठलनगर येथील बौद्ध विहारामध्ये डोमचे उद्घाटन करण्यात आले. नाशिक येथील मानवता केअर वृद्धाश्रम आणि अनाथ आश्रम येथे भूषण लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने नागरिकांना किराणा भेट देण्यात आला. तर निसर्ग वृद्धाश्रम व अनाथ आश्रम येथील वृद्धांना भेटवस्तू देण्यात आल्या. नाशिक येथील मातोश्री रमाई आंबेडकर वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. तर रिपाई महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ मनालीताई जाधव यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पाथर्डी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला डेकोरेशन कामाचा भूमिपूजन श्री भूषण लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्र्यंबक रोडवर भीमालय ही भव्य शाखा उद्घाटन करण्यात आली. तर प्रभाग क्रमांक 11मधील गौतमनगर येथे रस्ता कामाचे लोकार्पण करण्यात आले. सिद्धार्थ चौक, लोंढे मार्ग प्रवेशद्वार येथे पेव्हर ब्लॉक कामाचे लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी रिपाईमध्ये श्री प्रकाश लोंढे यांच्या हस्ते प्रवेश केला. तर तळेगाव येथील शेतकरी श्री शरद गाडे यांनी भूषण लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्ताने लोंढे कुटुंबियांना दोन मेंढीचे पिल्लं भेट दिले. पी.एल. ग्रुपच्या माध्यमातून नाशिक शहरातील अंध अपंग व्यक्तींसाठी मोफत रिक्षा सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासाठी कैलास निर्भवने या तरुणाचा पुढाकार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाश लोंढे, प्रभाग क्रमांक 11च्या माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, रिपाई जिल्हा अध्यक्षा सौ मनाली जाधव, तसेच सातपूर शहरातील 15 भीमजन्मोत्सव अध्यक्षांसह सातपूर शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या स्वारबाबानगर भीमजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष साईनाथ निकम यांनी केले होते.
अरे, तू उभी राह.
Thank you. Just outside clap go.
ए, चाकू कुठे कापायचा?
आम्हाला कापायचं हे राहा. इथं मोमोज आहे तिकडे.
घ्या वा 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 या. या घ्या. अरे थोडं इकडे चला. हा, इकडे इकडे. या.
पी.एल. ग्रुप संस्थापक भूषण लोंढे ह्या वाघाच्या बछड्यांना डरकाळी फोडायला काही शिकवायला लागत नाही. आज हा वाढदिवस निमित्त मात्र आहे आमच्या नजरेत, कारण आम्ही वाढदिवस म्हणजे चिंतन आणि मनन करीत असतो की काय वर्षभराच्या कालावधीत चुकलं असेल त्या सुधारणा करणं आणि काय चांगलं काम केले त्याच्यात गतिमान पद्धतीने कामकाज करणं. आज सकाळी 7 वाजेपासून ह्या वाढदिवसाला प्रारंभ झाला. तो तिरेश्म बौद्धलेणी, मुंबई आग्रा रोड येथील बौद्धलेणीचं येथे धार्मिक संस्कार विधी करून, बोधिवृक्षाला वंदन करून, भदंत सुगतजी आणि त्यांच्या सह असलेले 5 भंतेजी यांचे शुभाशीर्वाद घेऊन, धम्मदान करून, शिवरदान करून वाढदिवसाला प्रारंभ झाला. आवाज करण्यापेक्षा कृती करणं केव्हाही श्रेष्ठ असतं. सिडको येथील तक्षशिला बुद्धविहार विठ्ठलनगरला तिथे बुद्धविहाराच्या आजूबाजूला 5-25 लाख रुपयाचं डोम बनवण्याचं कामकाज चालू होतं, त्याचं आज लोकार्पण करण्यात आला. त्यानंतर यमुना हाईट्स, वडाळा, इंदिरानगर, पाथर्डी फाटा ह्या ठिकाणी महिला जिल्हाध्यक्ष मनाली जाधव, त्यांचे बंधुराज मुकुल जाधव आणि त्यांच्या परिवारानं त्या इलाक्यातल्या व्यापारी असोसिएशनने आजूबाजूच्या जनतेला स्नेहभोजनाचा कार्यक्रम, मिठाई वाटपाचा कार्यक्रम व शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचे असे विविध कार्यक्रम आजच्या निमित्तानं सुरू करण्यात आले होते. मला अभिमान वाटतो त्या मानवता केअर वृद्धाश्रम व अनाथ आश्रमाच्या संस्थापकांचा की घरात एखादा वयोवृद्ध सुद्धा आपल्याला सांभाळता येत नाही, 200-300 वयोवृद्ध ते लोक सांभाळतात. मग त्यांच्यामध्ये वाढदिवस साजरा करावा, त्यांच्यासोबत स्नेहभोजन घ्यावं, त्यांना अन्नदान द्यावं, त्यांना भेटवस्तू द्यावा. तशाच पद्धतीनं दुसरं निसर्ग औषध उपचार केंद्र वृद्धाश्रम अनाथाश्रम आहे, तिथंसुद्धा त्यांच्यासोबत स्नेहभोजन करावं, त्यांच्यासोबत जेवावं, त्यांना भेटवस्तू द्याव्या. पाथर्डी फाट्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा माझ्याच पुढाकाराने स्थापन झाला आहे. तेथे दोंदे परिवाराने सातत्यानं यंग फ्रेंड सर्कल बहुउद्देशीय संस्था, यंग सम्राट बहुउद्देशीय संस्था तिथं कामकाज करते. तेथील जयंती उत्सवाच्या डेकोरेशनचा शुभारंभच आज करण्यात आला. त्याच पद्धतीनं महात्मानगर येथील नीलधारा चौक, ABB चौक व भीमालय भवनाच्या शाखा उद्घाटनाचा शुभारंभ करण्यात आला. गौतमनगर, सत्या कॉलनी, विकास कॉलनीचे अंतर्गत जे काही रस्ते होते ते कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते होते, प्युअर ब्लॉक होते, ते काम पूर्णत्वाला गेलं. आज त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. स्वारभावनगर येथील लोंढे मार्ग, लोंढे प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक येथे पेवर ब्लॉक आणि काही रस्त्यांचा आज लोकार्पण सोहळा संपन्न केला. सर्वात महत्त्वाची बाब आहे की मातोश्री रमाई कन्या विद्यालय वसतिगृहामध्ये सुद्धा 200 विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याबरोबर जावं, काही वेळ व्यतीत करावा, अशा पद्धतीनं भूषण लोंढेचा हा वाढदिवस आपण पहिल्या सत्रात संपन्न केला आहे. दुसऱ्या सत्रामध्ये त्याच्या वजना इतके मिठाई लोकांना वाटणार आहेत. शालेय वस्तू, शालेय साहित्य, वृद्धांना, आई बहिणीला महावस्त्र अशा पद्धतीनं वाटप करण्याबरोबरच सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आले. आणि तो कार्यक्रम म्हणजे नामांकित सारेगमपा इंडियन आयडॉल असलेले चेतन लोखंडे असतील, गायक महागायक सोळशे आहेत, प्रतीक सोळशे आहेत, महागायक संतोष जोंधळे यांचा सुद्धा संगीत मैफिल आयोजित करण्यात आले. या सोहळ्यासाठी हा प्रचंड जल्लोष जो आपल्याला दिसतोय, जी प्रचंड गर्दी दिसते, त्यासाठी प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याचं कामकाज आम्ही केले. आपण आपल्या समोर दिसत आहे सर्व जाती धर्माचे लोक, विविध संघटना पक्षाचे लोकसुद्धा भूषण लोंढेला शुभेच्छा यासाठी देतात की आम्ही आयुष्यामध्ये मंगलमैत्री करण्याचं ठरवलं आहे, चांगलं कामकाज करण्याचं ठरवलं आहे आणि या चांगल्या कामकाजाला प्रारंभ वाढदिवस हे निमित्त मात्र आहे. मी 10 वेळा सांगतो की त्याचं आम्ही सिंहावलोकन करीत असतो, चिंतन मनन आणि करीत असतो की आम्हाला त्यामुळं अधिक काम करण्याची प्रेरणा मिळते. आणि हा प्रेरणादायी वाढदिवस 3 एप्रिल अतिशय जल्लोषात साजरा केल्याबद्दल अनेक हिंदू ठिकाणी बघताय आपण 200-400 गाड्यांचा ताफा निसता होता. आम्ही मुद्दाम सिडको, सातपूर, नाशिक, नाशिक रोड, ग्रामीण शहरी भागात फिरलो की सायंकाळच्या कार्यक्रमाला गर्दी होऊ नये, पण तरी लोक येतातच, म्हणून मला त्यांचा अभिमान आहे. आणि अशा पद्धतीनं आपण सुद्धा या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, तुमचं पासून मनापासून अभिनंदन. असेच प्रेम, आपुलकी, विश्वास आमच्यावर ठेवा. आम्ही सातत्यानं आपली सेवा करण्यास सक्षमतेने कामकाज करू. सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार. नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज आमचे बंधू, आमचे परमस्नेही, म्हणजे नाण्याला दोन बाजू असतात तशाच पद्धतीची सातत्याने मला वागणूक मिळत असते लोंढे कुटुंबांकडनं. म्हणजे आमचे भूषणभाऊ लोंढे यांचा वाढदिवस आणि भूषणभाऊ लोंढेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून आमचे साहेब प्रकाशजी लोंढे साहेब यांनी एक उत्कृष्ट काम या ठिकाणी निधी देऊन केलं. निधी साहेबांनी दिला, लोंढे साहेबांनी, आणि त्याची अंमलबजावणी या ठिकाणी रोहित जगताप, म्हणजे आम्ही त्यांना नावाने नगरसेवकच म्हणतो, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
खरं असेल तर प्रत्येकजण आपल्या एरियात, आपल्या वार्डात वापरायचा प्रयत्न करतो किंवा तिथे कुठेतरी काहीतरी बांधायचा प्रयत्न करतो. पण मला अभिमान वाटतो की मी अशा नेत्याच्या मार्गदर्शनाखाली काम करतो की मी फक्त साहेबांना एक गोष्ट सांगितली की साहेब, माझ्या इथं बुद्धविहार आहे आणि मला तिथे सभामंडप बांधायचं आहे. साहेबांनी विचारलं पण नाही कुठल्या बुद्धविहारला कशासाठी पाहिजे, किती पैसे पाहिजे. मला डायरेक्ट वर्क ऑर्डर आल्यावर कळालं की साहेबांनी आपल्या परिसरातल्या बुद्धविहाराला 10 लाख रुपयाचा निधी आणि प्लस 20 लाख रुपयाचा निधी दुसऱ्या मेडिटेशन सेंटरला मंजूर केला आणि त्याचं भूमिपूजन पण झालं आणि एक महिन्यात काम पण पूर्ण झालं. तर मला प्रचंड अभिमान आहे साहेब तुमचा आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली लहानपणापासून आम्ही काम करतोच आहे भाईंच्या आणि तुमच्या. इथून पुढे आमच्या हातून चांगलं मोठं काम घडो, तुमचा आशीर्वाद आम्हाला आयुष्यभर राहावा अशी व्यक्त करतो. दोन शब्द सन्माननीय साहेबांनी व्यक्त करावा अशी मी विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.